दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, LG, Godrej, Whirlpool, IFB, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, LG, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
LED TV Samsung, LG, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
AC, air conditioner Samsung, LG, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai सारख्या ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
LG, higher आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या LED TV आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी GSTवर 25 ते 50 टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक AC आणि LEDवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क 8793729111.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
आता पाहूया सविस्तर वृत्त. गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी पालखी निवासस्थानी कुटुंबासमवेत केले लक्ष्मीपूजन. सुकिवली जिल्हा परिषद गटातील अनेक पदाधिकाऱ्यांचा खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश. दापोली आगारातील ईव्ही बस आणि चार्जिंग स्टेशनची विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई यांच्याकडून पाहणी. रत्नागिरी जिल्हा परिषद सुकिवली गटातून सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आखाडे निवडणूक लढण्यास इच्छुक. आणि मुरडे ग्राम देवस्थानचा दीपावली दिवा चढवणे विधी परंपरेनुसार संपन्न. नमस्कार, दीप वाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना बलिप्रतिपदेच्या हार्दिक शुभेच्छा. आज बलिप्रतिपदा अर्थात दिवाळीचा पाडवा. हिंदू धर्मानुसार 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असलेला हा दिवस. या दिवशी व्यापारी वर्ग नववर्षाला सुरुवात करतो. तसेच शिवारात बळीराजाला अहोरात्र साथ देणाऱ्या राजा सर्जाचं पूजन करून निसर्गाविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. विक्रम संवतनुसार आजपासून सुरू होत असलेलं नववर्ष सर्वांना सुखासमाधानाचं आणि भरभराटीचं जावो, हीच दीपवाहिनीतर्फे शुभेच्छा. आता पाहूया सविस्तर वृत्त.
गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी त्यांच्या पालखी या निवासस्थानी संपूर्ण कुटुंबासह लक्ष्मीपूजन केलं. यावेळी लक्ष्मी मातेकडे सर्वांच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा, नवा उत्साह, सुखशांती आणि समृद्धी घेऊन येवो अशी प्रार्थना केली. या प्रसंगी शिवसेना नेते आणि त्यांचे वडील सन्माननीय रामदासभाई कदम, मातोश्री सौ ज्योती कदम, बंधू शिवसेना सचिव तथा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम, बहीण सौ योगिता कदम, पत्नी सौ श्रेया कदम, वहिनी सौ दिव्या कदम आदी कुटुंबीय उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सुरेश बारक्याशेठ बने यांच्या नेतृत्वाखाली आणि खेड तालुकाध्यक्ष विनायकजी निकम यांच्या मार्गदर्शनाखाली खेड तालुक्यातील कळंबणी, वरवली, आस्तान, देवघर, कांदोशी, किंजळे, वडगाव जाधववाडी येथील अनेक पदाधिकाऱ्यांनी हॉटेल बिसू भरणेनाका येथे जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या खेड तालुका उपाध्यक्षपदी कल्पेश गणपत जाधव कळमणी खुर्द यांची नियुक्ती करण्यात आली. उपस्थित खेड तालुकाध्यक्ष विनायक निकम, खेड शहराध्यक्ष प्रणव मापुसकर, रत्नागिरी महिला सरचिटणीस गीता घाणेकर, महेश घाणेकर, प्रशांत शीतप यांनी त्यांचे स्वागत केले. दापोलीकरांचा प्रवास सुखकर आणि जलद व्हावा यासाठी गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या पुढाकाराने दापोली आगाराला 35 EV buses प्राप्त होणार असून यातील 10 बसेस पहिल्या टप्प्यात आल्या आहेत. लवकरच याचं औपचारिक उद्घाटन गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत होईल, असं आश्वासन शिवसेनेचे दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई यांनी दिले. दापोली आगाराला 10 EV buses प्राप्त झाल्यानंतर 21 ऑक्टोबर रोजी या बसेसची पाहणी दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई यांनी केली. यावेळी कंपनीच्या चालक आणि व्यवस्थापकांनी बसची संपूर्ण माहिती दिली. त्यानंतर देसाई यांनी चार्जिंग स्टेशनची पाहणी करून यामध्ये कोणत्या त्रुटी आहेत याची सविस्तर माहिती घेतली व या त्रुटी लवकरात लवकर सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचं आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे आगार प्रमुख राजेंद्र उबाळे यांच्याकडून महामंडळाकडून या बसेस सुरू करण्यासाठी कोणतं नियोजन करण्यात आलं आहे याबाबत माहिती घेतली. यावेळी पत्रकारांजवळ बोलताना देसाई म्हणाले की एसटीचा तोटा कमी होण्यासाठी व पर्यावरण रक्षणासाठी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, शिवसेना नेते व उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांनी एसटीच्या ताफ्यामध्ये 5000 EV buses आणण्याचं निश्चित केलं आहे.
राज्याच्या विविध भागात हा उपक्रम सुरू झाला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तब्बल 150 EV buses येणार असून राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या पुढाकाराने दापोलीत सर्वप्रथम 10 बसेस आणण्यात आल्या आहेत. एका शानदार कार्यक्रमाद्वारे या बसेस लोकार्पण करण्याचं नियोजन आहे. आपण सर्व उपक्रमाची सविस्तर माहिती घेतली असून या बसेस लवकरात लवकर सुरू व्हाव्यात यासाठी आपण प्रयत्नशील राहणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितलं. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकांचं लवकरच बिगुल वाजणार असून गटवाईज आरक्षण जाहीर झालं आहे. खेड तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांचे लक्ष वेधून घेणारा सुकिवली जिल्हा परिषद गट नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव झाला असून विविध राजकीय पक्षातील ओबीसी कार्यकर्ते निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. सुकिवली जिल्हा परिषद गटातील घेरा रसाळगड गावचे धनगर समाजाचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आखाडे हे निवडणूक लढण्यास इच्छुक असून त्यांचा या गटात जनसंपर्क दांडगा आहे. त्यांनी आजपर्यंत अनेक समाजोपयोगी कामे केली असून गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आखाडे हे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात धनगर समाजासह सर्व ओबीसी आणि VJNT बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. खेड तालुक्यातील मुरडे येथील ग्रामदेवस्थान येथे कार्तिक प्रतिपदा म्हणजेच दिवाळीच्या पाडव्याला दिवा चढवण्याची आणि देवदिवाळीला हा दिवा उतरवण्याची परंपरा आहे. त्यानुसार आज दीपावली दिवा चढवण्याचा विधी परंपरेनुसार संपन्न झाला. यावेळी मुरडे येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Republican Party of India Khed तालुका पदाधिकारी यांची आढावा बैठक जिल्हा परिषद शासकीय विश्रामगृह येथे दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी 12 वाजता संपन्न झाली. दिनांक 3 नोव्हेंबर रिपब्लिकन पक्षाचा 68वा वर्धापन दिन तसेच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आदी विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.